नमस्ते मित्रांनो, आज एक सुंदर लेख वाचण्यात आला. ऑक्सफर्ड युनिव्हर्स ऑक्सफर्ड जी डिक्शनरी आहे ती दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये एक रिसर्च करते की वर्षभरामध्ये कोणता शब्द जास्त शोधला गेला त्यांच्या डिक्शनरीमध्ये. आणि यावर्षीचा तो शब्द आहे ब्रेन रॉट, म्हणजे बुद्धी सडणे. तर हा शब्द सगळ्यात जास्त सर्च केला गेला. आणि हा सर्च करताना एक गोष्ट लक्षात आली की माणसाला शेपूट होतं, शेपूट गेलं कुठं तर त्याचा वापर नाही झाला तर ते निघून गेलं. तशीच कंडिशन बुद्धीचा जर वापर नाही झाला तर बुद्धीचा वापर न झाल्यामुळं मेंदूतले काही काही पार्ट जिथं आपली बुद्धी वापरली जाते तो भागच नष्ट होऊ शकतो. ही भीती आहे पुढच्या काळामध्ये आणि ही खूप अवघड गोष्ट आहे. आणि हे होण्याचं कारण काय, तर हे कारण होण्याचं हे आहे की बुद्धीचा ऱ्हास होण्याचं मूळ कारण हे आहे की आपण जे निरीक्षण क्षमता होती किंवा जे आपण पुस्तक वाचायचो, त्याच्यानंतर गेम खेळायचो, मित्रांबरोबर गप्पा मारायचो, यातनं आपलं कम्युनिकेशन स्किल वाढणं किंवा वाचन करणं, त्यामुळं मेंदूला ते मनन चिंतन या सगळ्या गोष्टी करणं किंवा एखादा छंद जोपासला असेल तर तो छंद पूर्ण करण्यासाठीच्या मुवमेंट होणं किंवा आईला स्वयंपाकात मदत करणं, त्यामुळं हाताची पायाची पुरं हालचाल होणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या त्याचं सेव्हिंग मेंदूमध्ये व्हायचं आणि ते मेंदूमध्ये कळायचं की बाबा हे असं केलं जातं किंवा हे अशा पद्धतीने होतं. तर ही गोष्ट आता बंद होत चालली. आणि ही गोष्ट बंद होत चालल्याचा परिणाम काय, हे का होत चाललंय, तर एकमेव रिझन आहे रील्स. रील्समध्ये गडबड अशी आहे की आपण फक्त मोबाईलमध्ये असं स्क्रोल करतो, म्हणजे फक्त तुमच्या मेंदूला ही सवय आहे स्क्रोलिंगची. इवन if कित्येक वेळा आपण रील्स बघतोय तर त्या रील्समध्ये त्यामध्ये काय सांगितलंय याचं मनन चिंतन होत नाही. त्यामुळे मनन चिंतन करण्याची पद्धत मेंदूची संपली आहे. मेंदूला फक्त आत्तापुरतं इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन मिळतंय की हां मी ही रील बघितली, हां छान आहे, मस्त आहे, बस संपलं. मनन चिंतन नाही, काही नाही. आणि परत पुढची रील, त्याच्यानंतर पुढची रील, त्यानंतर पुढची रील. यामुळं काय व्हायला लागलंय तर त्याचा वापर मेंदूला जो मनन चिंतनाने होतो की बाबा ह्या रीलचा हा परिणाम किंवा ही गोष्ट अशी केली तर असं होतं, हे जे सेव्हिंग व्हायला पाहिजे मेंदूमध्ये की पुढच्या वेळी ती कृती करत असताना त्याचा कॉर्डिनेशन, तर ते कॉर्डिनेशन हो निघून चाललंय. त्यामुळं एकाग्रता संपत चालली आहे. पूर्वी असं म्हणलं जायचं, अरे काय त्या पुस्तकामध्ये अडकलायस. एखादा व्यक्ती जर एखादं पुस्तक वाचत असेल तर त्या वाचनामध्ये अडकलाय, तहान भूक विसरलायस तू, अरे जेवण तरी कर, किती वेळ झालं पुस्तक वाचतोय, असं म्हणलं जायचं. तर आता असं व्हायला लागलंय की अरे किती वेळ झालं रील्स बघतोय, असं व्हायला लागलंय.
पण त्या पुस्तकामध्ये आपण मनन चिंतन करायचो, पण रील्समध्ये ते मनन चिंतनही होत नाही की बाबा असं नाही की बाबा अशी रील मी बनवण्यासाठी मला कोणकोणते पॉईंट्स लागतील ते लिहून काढणं आणि त्या पद्धतीने मी रील करणं वगैरे असं काहीच नाही. फक्त बघणे आणि सोडून देणे, बघणे आणि सोडून देणे. त्यामुळं मेंदूला काम राहत नाही आहे याचं, आणि त्यामुळे ही आभासी मायावी जी आहे जग त्याची आपल्याला भुरळ पडत चालली आहे. आणि त्यामुळं पंचायत अशी व्हायला लागली आहे की एका जागी बैठं काम, त्यामुळं त्या बैठं कामामध्ये हे फक्त रील्स बघणं, त्यामुळे शारीरिक हालचाल नाही, काहीच नाही. तर आता यामुळं मेंदूचा काही पार्टच काम करायचा बंद होईल. म्हणजे जे त्यांनी सांगितलं ब्रेन रॉट किंवा बुद्धीचा ऱ्हास होणं किंवा बुद्धी सडणं, हा जो प्रकार आहे तो व्हायला चालू होईल. जर आता हे आपल्याला नको असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे? जर आपल्याला हे नको असेल तर आपल्याला एकच उपाय आहे, आणि तो उपाय हा आहे की जे कम्युनिकेशन स्किल वाढण्यासाठी समाजामध्ये मिक्सअप व्हायला पाहिजे, गप्पा मारल्या पाहिजेत, त्याच्यानंतर काही वाचन झालं पाहिजे, काही छंद जोपासले गेले पाहिजेत, छोटे छोटे गेम खेळले पाहिजेत, घरातल्यांना स्वयंपाकामध्ये मदत केली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजेत, नाहीतर ब्रेन रॉट होणारच. आणि ब्रेन रॉट थांबवायचा असेल तर हाच उपाय आहे, याच्याशिवाय दुसरा उपाय नाही. एक अजून एक गमतीशीर गोष्ट की जर आपण हा शब्द जसा जगामध्ये काय सर्च केला गेला बघितला, तसा आपण जर महाराष्ट्रामध्ये मागच्या तीन महिन्यामध्ये कोणता शब्द सगळ्यात जास्त शोधला गेला असेल असं तुम्हाला वाटतंय, तर लाडकी बहीण हा शब्द सगळ्यात जास्त शोधला गेलाय. <laughs> म्हणजे याचा अर्थ लाडकी बहीण, युती आणि त्याच्याबरोबर जो शोधला गेलेला शब्द आहे तो विकास. <laughs> तर यामधला जर आपल्या मेंदूचा विकास करायचा असेल तर लाडक्या ज्या गोष्टी आहेत आत्ताच्या घडीला कोणत्या आहेत, तर मोबाईल आणि रील्स, त्याला थोडा वेळ बाजूला ठेवावा लागेल, तर आपल्या मेंदूची आणि शरीराची चांगली युती तयार होईल आणि मुवमेंट बदलून जाईल. त्यामुळं हा लेख मला खूप छान वाटला, मस्त लेख होता, म्हणलं तुमच्यासाठी शेअर करावा आणि त्याचा विचार करावा की ब्रेन रॉट होण्यापासून वाचायचं असेल तर आमच्याबरोबर दररोज फिरायला या, वेगवेगळ्या विचार करायला चालू करा आणि दिशा आयुष्याची बदला, हे खूप महत्त्वाचं आहे. Thank you.